प्रांताधिकाऱ्याची सही होऊनही दाखले मिळेनात. डिजिटल सहीची कंपनी बदलल्यामुळे सहा दिवसात अडीच हजार दाखले प्रलंबित राहिले.
विविध प्रकारच्या दाखल्यांवर प्रांताधिकाऱ्यांच्या डिजिटल सहीसाठी सिक्युझन कंपनीची डिव्हाइस प्रणाली वापरली जात होती. ती कंपनी बदलण्याची प्रक्रिया शासन स्तरावरून सुरू आहे. ही प्रणाली अर्धवट स्थितीत शासनानं अठरा जूनपासून बंद केली. त्यामुळं प्रांताधिकाऱ्यांची अंतिम डिजिटल सही झाल्यानंतर शहरातील अडीच हजार विद्यार्थ्यांना दाखले मिळालेले नाहीत. यामुळं शैक्षणिक प्रवेशात गैरसोय होत असल्यानं विद्यार्थी आणि पालकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सध्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवेशाची प्रक्रिया सुरू आहे. त्यासाठी जातीचा, उत्पन्न, डोमिशियल, नॉन क्रिमिलियर, अधिवास अशा विविध प्रकारच्या दाखल्यांना विद्यार्थ्यांची मोठी मागणी आहे. आपले सरकार सेवा केंद्रांवर सर्वच ठिकाणी विद्यार्थी आणि पालकांची त्यासाठी गर्दी होत आहे. महा ऑनलाईनवर ताण वाढल्यानं सर्व्हर गेल्या महिनाभरापासून सुरळीत चालत नसल्यानं शेकडो विद्यार्थ्यांना वेळेत दाखले मिळालेले नाहीत. त्यातच ऐन शैक्षणिक प्रवेश प्रक्रियेच्या कालावधीतच डिजिटल सहीची थंब डिव्हाइस कंपनी बदलण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच्या हस्तांतरणाची प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळं पंचवीस जूनपासून डिजिटल सहीसाठी सेवा प्रक्रिया ठप्प करू नये असं महा आय टीकडून सर्व प्रांताधिकाऱ्यांना कळवण्यात आलं होतं. परंतु अठरा जूनपासूनच ही प्रणाली अर्धवट स्थितीत बंद केली. त्यानंतर दाखल्यांवर प्रांताधिकाऱ्यांची अंतिम डिजिटल सही होत आहे, परंतु दाखले डाउनलोड होण्याची प्रक्रियाच पूर्णपणे ठप्प आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं.